Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. उत्तराखंडच्या धारली गावात काल ढगफुटी झाली आणि एका क्षणात सगळंच उद्ध्वस्त झालं. पुराचं पाणी गावात शिरलं आणि एकाच हाहाकार माजला. यामुळे आतापर्यंत चौघांचा मृत्यू झाला असून अनेक जण चिखलात ढिगाऱ्याखाली अडकले गेल्याची भीती व्यक्त आहे. धारली गावासह अनेक ठिकाणी ढगफुटींचा फटका बसला असून बचाव कार्य वेगाने सुरू आहे. दरम्यान महाराष्ट्रातील अनेक पर्यटक भाविक सध्या उत्तराखंडमध्ये असून या ढगफुटीमुळे दुर्घटनेमुळे ते तिथेच अडकले आहेत. त्यात पुणे, सोलापूर, नांदेड असा विविध भागांमधील लोकांचा समावेश आहे. आज जैन समाजाने दादर येथे एकत्र येत कबूतरखान्यावरून आक्रमक आंदोलन केलं. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कबूतरखाना बंद झाल्यामुळे जैन समाज नाराज आहे. जैन समाजाच्या या आंदोलनानंतर ठाण्यातील मनसे नेत्याने प्रतिक्रिया दिली आहे. जैन समाज हा अतिशय शांतप्रिय समाज आहे. जे काही दादरला झाले ते आश्चर्यकारक आहे. जैन समाज कधीच हिंसाचार मानत नाहीत. त्यांनी जर असं काही केलं असेल तर नक्कीच त्यापाठी राजकीय नेत्यांचं पाठबळ असेल. त्यांनी फूस लावण्यामुळे अशी घटना घडली असेल. ज्या पद्धतीने त्यांनी कबूतरखान्यांच्या बाबतीत केलंय त्या पद्धतीने आम्ही माधुरी हत्तीला आणण्यासाठी करायचं का, असा सवाल मनसे नेते अविनाश जाधव यांनी विचारला. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. महायुतीतील अनेक दिग्गज उमेदवारांचा पराभव झाला, मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा उलटफेर पाहायला मिळाला. महायुतीचं जोरदार पुनरागमन केलं. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं तर महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला. तब्बल 232 मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झाले तर महाविकास आघाडीला अवघ्या 50 जागांवर समाधान मानावं लागलं. गेल्या काही दिवसांपासून कबूतरखान्यांवरून सुरू असलेल्या वादानंतर न्यायालयाने कबूतरखाने बंद करा असे आदेश दिले होते. दादर येथील कबूतरखाना बंद करण्याच्या महापालिकेच्या निर्णयाविरोधात जैन समाजाकडून बुधवारी सकाळी मोठे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनावेळी मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. या कबूतरखान्यातील कबुतरांना खाद्य देण्यावर बंदी घातली होती. या कबूतरखान्यावर ताडपत्री टाकून तो पूर्णपणे बंद केला होता. त्यातच आता जैन समाजातील नागरिक आक्रमक झाले आहेत. सध्या दादरमधील कबूतरखान्याजवळ मोठा राडा पाहायला मिळत आहे.
महादेव हत्तीन परत आणण्याविषयी कोल्हापुरात मोठी आंदोलनं झाली. लोक रस्त्यावर उतरले, मोठा मोर्चा काढण्यात आला. विविध आजी माजी लोकप्रतिनिधीही आंदोलनात उतरले. त्यानंतर काल मुंबईत मंत्रालयात याविषयी तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावली होती. त्या बैठकीत हत्तीन परत आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेणार असल्याचे जाहीर केले. त्यानंतर आज देवेंद्र फडणवीस यांनी वनताराचे CEO यांच्याशी चर्चा केली. त्यामुळे ही हत्तीन परत आणण्याचा मार्ग प्रशस्त झाल्याचे समोर येत आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनीच याविषयीची माहिती ट्विट करत सोशल मीडियावर दिली आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर याला पुणे पोलिसांनी रेव पार्टी करताना रंगेहात पकडले, ज्यानंतर मोठा वाद निर्माण झाला. प्रांजल खेवलकरांवर सातत्याने गंभीर आरोप केले जात आहेत. धक्कादायक बाब म्हणजे या पार्टीत खेवलकरांच्या मित्रांसोबत काही मुली देखील सापडल्या. आता त्यावरून वाद वाढलाय. प्रांजल खेवलकरांसोबत या प्रकरणातील आरोपींना कोर्टात हजर केले असता कोर्टाने 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत पाठवले. मात्र खेवलकरांच्या वकिलांनी अजूनही कोर्टात जामिनीसाठी अर्ज केला नाहीये. पुणे तिथे काय उणे ही म्हण सर्वश्रुत आहेच. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्याचे किस्से अनेकांना माहीत असतीलच, पण याच पुण्यात आता अशी एक घटना घडली आहे ज्यामुळे भले भले चक्रावले आहेत. पुण्यातील महापालिका आयुक्तांच्या बंगल्यातून चक्क महागडी झुंबर, शोभेच्या वस्तू, टीव्ही, एसी आणि अन्य विद्युत उपकरणे गायब झाली आहेत. मॉडेल कॉलनीतील चित्तरंजन वाटिकेशेजारी बांधण्यात आलेल्या या बंगल्यात हा अजब प्रकार घडला आहे. निवृत्त झालेले डॉक्टर राजेंद्र भोसले या बंगल्यात राहत होते. त्यांनी जून महिन्याच्या अखेरीस या बंगल्याचा ताबा सोडला. विशेष म्हणजे या बंगल्यात 24 तास CCTV होते. सुरक्षा रक्षकांचा गरडा तसेच सतत कर्मचाऱ्यांचा पहारा होता. तरीही असणाऱ्या आयुक्तांच्या बंगल्यात साहित्य गायब कसे झाले हा प्रश्न आहे. आणि आणखीनच महत्त्वाची गोष्ट म्हणजे याबाबत महापालिकेने प्रचंड गोपनीयता पाळली असून गायब झालेल्या गोष्टीबाबत कुठेही तक्रार अथवा गुन्हा दाखल झालेला नाही. सासरच्या जाचाला कंटाळून एका तरुणाने स्वतःचं जीवन संपवलं आहे, ज्यामुळे परिसरात सर्वत्र खळबळ माजली आहे. तर तरुणाच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सर्वात धक्कादायक म्हणजे तरुणाने मृत्यूच्या पूर्वी व्हिडिओ बनवला आणि अनेकांवर गंभीर आरोप केले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी पुढील चौकशी सुरू केली असून 4 जणांना अटक केली आहे. सध्या सर्वत्र प्रकारची चर्चा सुरू आहे.
बँक कर्मचारी अंकित गोयलचा मृतदेह हॉटेलच्या खोलीत मिळाला होता. या प्रकरणात अंकितच्या आईने त्याच्या पत्नीवर छळाचा आरोप करत तक्रार नोंदवली. माझ्या सुनेने अंकितकडे 20 लाख रुपये मागितले होते. पैसे दिले नाही तर खोट्या प्रकरणात अडकवण्याची धमकी दिली. त्यामुळे अंकित खूप त्रस्त होता, असं अंकितच्या आईने सांगितलं. उत्तर प्रदेशाच्या बुलंदशाहीतील ही घटना आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार गेल्या आठवड्यात कोल्हापूर येथील नांदणी मठातून माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीचे वनतारा येथे स्थलांतर करण्यात आले. त्यानंतर या निर्णयाला विरोध आणि समर्थन अशा भूमिका पाहायला मिळत आहेत. मात्र कोल्हापूर वासियांनी भावनिक होत आपला विरोध दर्शवला. त्यानंतर वनताराकडून भूमिका देखील स्पष्ट करण्यात आली असून समाजातील काही गैरसमज पसरले गेल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या हत्तीणीला आपल्याकडे आणण्यात किंवा तशी मागणी करण्यात वनताराने काहीही भूमिका बजावली नाही. हत्तीचे हित तसेच त्यांची काळजी घेण्यातील वनताराची क्षमता आणि त्यांच्या पूर्व अनुभव लक्षात घेऊन उच्चस्तरीय समितीनेच या हत्तीणीला वनतारामध्ये पाठवण्यास सांगितले होते. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथंच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 sahyadri.